आज आपण वाळवणातील एक प्रकार करणार आहोत, तो म्हणजे रव्याचे पापड. हे पापड आपण वाफेवर करणार आहोत. नमस्कार, वैशालीच इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. दोन चमचे गव्हाचं पीठ कणिक घातलेली आहे, मीठ आणि ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. एक वाटी पाणी लागलं तर आपण पाणी अजून घालणार आहोत. तर पाण्याची गरज अजून जास्त आहे म्हणून मी अजून एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने मिक्सरच्या जारमधनं फिरवलं आहे. म्हणजे एक वाटी रव्यासाठी आपल्याला दोन वाटी पाणी लागलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा चिली फ्लेक्स आणि एक चमचा जिरं घातलेलं आहे. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. साधारण एवढं पातळ हे मिश्रण झालं पाहिजे. पापड करण्यासाठी मी एकसारख्या अशा चार प्लेट घेतलेल्या आहेत, छोट्या प्लेट आहेत या. आणि याच्यामध्ये मी आता पापड वाफवणार आहे. थोडंसं मिश्रण मी यात घालतेय, पसरवून घेतेय आणि एकच मिनिट आपण वाफवणार आहोत. एकीकडे मी पाणी गरम केलेलं आहे. आता या प्लेटला मी काही तेल वगैरे काहीही लावलेलं नाहीये. पाणी गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये पापडाची प्लेट ठेवणार आहोत आणि एक मिनिटांनी लगेच काढणार आहोत. पापड तयार झालेला आहे. एकीकडे मी गार पाणी घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. या गार पाण्यात आपण आता ही प्लेट घालणार आहोत, म्हणजे हा जो पापड आहे तो पटकन निघेल. छान पापड निघाले निघालेला आहे.
दुसरा पापडही तयार झाला आहे. परत तीच प्रोसिजर आपण करणार आहोत. आपण गार पाण्यात हे पापड घालतोय कारण ते पटकन निघतायत आणि आपला वेळ वाचतोय, नाही तर मग पूर्णपणे पापड गार करून मग आपल्याला ते काढावे लागतील आणि मग त्याला वेळ लागेल, कारण गरम असताना हे पापड निघत नाही. हे मिश्रण प्लेटमध्ये टाकताना प्रत्येक वेळेला मी हलवून घेतलं आहे, नाहीतर मग रवा खाली बसतो आणि वरचं पाणी फक्त मग त्या प्लेटमध्ये येतं, म्हणून प्रत्येक वेळेला मी हलवून घेतलंय. अशा पद्धतीने आता हे पापड आपले तयार झालेले आहेत आणि आता हे आपल्याला एकदम कडक अशा उन्हामध्ये वाळवायचे आहेत, म्हणजे मग ते वर्षभर टिकतात. आता उन्हामध्ये मी वाळवून घेतले, पापड एकदम छान कडक वाळलेले आहेत, ट्रान्सपरंट पण झालेले आहेत. आता आपण हे तळून बघणार आहोत. तेल चांगलं गरम केलेलं आहे मी. मस्त पापड फुलला आहे चांगला आणि अतिशय हलका आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. पापड तळताना तेलाचं टेम्परेचर जरा चांगलं पाहिजे, म्हणजे खूप थंड तेल नको, नाही तर मग पापड फुलत पण नाही आणि तेलकट होतात, म्हणून तेल चांगलं गरम केलेलं पाहिजे. साधारण एक वाटी रव्यामध्ये आपले वीस पापड तयार झालेले आहेत. रव्याचे आपले पापड जे आहेत ते आपण तळलेले आहेत, मस्त कुरकुरीत आणि अतिशय हलके झालेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपीमध्ये.